कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय विठ्ठला. टाळी वाजवा, टाळी टाळी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. कदंबाला ज्या वेळेला मारून टाकलं आणि मारून टाकल्यानंतर त्याचा भाऊ रंभ तो भगवान विष्णूकडे गेला. माझ्या भावाला मारलं, माझा जीवलग गेला, माझा पाठीराखा गेला, माझ्या भावाला माझा आधार होता, माझ्या भावाचा मला आधार होता. आता या जगामध्ये मला कुणी राहिलं नाही. भगवंता, मी एकटा पडलोय, आता मला कुणी जोडीदार नाही. भगवान विष्णू म्हटले, रंभा काळजी करू नको, तुला जोडीदार हवाय ना, तुला जोडीदार नाही. म्हणून त्या ठिकाणी माझ्या विद्यार्थिनीला पाठवलं, कारण ते माझे पाहुणे होते, ऐका नाही, ते माझं ऐकणारे होते. ते म्हटले, ताई चालेल, तुमच्या विद्यार्थिनी येऊ द्या, तुमची विद्यार्थिनी येऊ द्या आणि गोड असा कार्यक्रम खऱ्या अर्थानं होऊ द्या. पण असं म्हणेन का आज माझाच शेर होता, म्हणून खऱ्या अर्थानं मी इथं तुकाई मातेच्या प्रांगणामध्ये आजची ही कीर्तनरूपी सेवा करण्याची जी काही संधी आहे ती खऱ्या अर्थानं आमचे गुलाबदादा असतील, प्रकाशदादा असतील, नेहरकर आणि सगळे येडगावचे असलेले तरुण मित्रमंडळ आणि इथे जमलेल्या माझ्या महिला मंडळ. बघा ना किती महिला आहे कार्यक्रमासाठी. खऱ्या अर्थानं आज देवीचं तुम्हाला नवरात्र सोडायचं असेल, आहे की नाही? देवीच्या प्रांगणामध्ये आज सगळ्या जणी माझ्या महिला भगिनी आज या ठिकाणी जमलेल्या आहात. म्हणून तुम्हा सर्वांच्या आग्रहास्तव, सगळ्यांच्या कृपा आशीर्वादामुळं आणि तुकाई मातेच्या आशीर्वादामुळं खऱ्या अर्थानं आजची कीर्तनरूपी सेवा करण्याची संधी या ठिकाणी माझ्या वाट्याला आली. त्याबद्दल परत एकदा या ठिकाणी तुम्हा सर्व मंडळीचे परत एकदा मनापासून या ठिकाणी आभार मानते. तसेच माझे गुरुवर्य हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वाकचौरे यांच्या गुरुकृपेने माझे वडील हरिभक्त परायण वैकुंठवासी भानुदास महाराज गजे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आणि माझे सासरे हरिभक्त परायण वैकुंठवासी गंगाराम शेठ जाधव यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून या ठिकाणी सेवेला सुरुवात करूया. लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
मजवरी कृपा बहुताची, मजवरी कृपा बहुताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
मजवरी कृपा बहुताची, मजवरी कृपा बहुताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
संताची संताची संताची. लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा बहुताची, अकई चुडा हाती आला, अंगण मोती नाकाला, गोदपुराणी शृंगारीला, 84चा सिक्का केला, तुका तुकी उतरला, सहानकेचा कौल दिला. आणि म्हणून सगळ्या संतांची खऱ्या अर्थानं लाडाचे लेक असल्यामुळं आज सेवा सांगण्यासाठी या ठिकाणी या गादीवर या ठिकाणी उभी आहे. आणि आजच्या या सेवेसाठी जो काही निवडलेला अभंग या ठिकाणी आहे तो म्हणजे पैठणचे सुप्रसिद्ध शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा चौकडीपर प्रकरणातील देवीचं वर्णन करणारा, देवीचा गोंधळ घालणारा गोड असा अभंग. आणि या जगदंबेचा गोंधळ कोणी कोणी घातला आणि तुम्ही सुद्धा तिची भक्ती केली पाहिजे, भजन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. आणि तिच्या गोंधळातला मुख्य गोंधळी खऱ्या अर्थानं कोण आहे आणि आपण सुद्धा तिची भक्ती केली पाहिजे असं देवीचं वर्णन करणारा, देवीचं महत्त्व सांगणारा नाथ बाबांचा गोड असा अभंग या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे. आता बघा, ज्यांचा अभंग सेवेसाठी निवडला त्या नाथ बाबांचा अधिकार किती मोठा आहे हो, किती मोठा आहे. कारण वर्णन करणारे सुद्धा तेवढे श्रेष्ठ पाहिजे, आहे का नाही? जे कोणाचं वर्णन करतात, आंबेचं वर्णन करतात, या जगदंबेचं वर्णन करतात, मग वर्णन करणाराही तेवढ्या मोठ्या अधिकाराचं पाहिजे. मग जे नाथ बाबा अभंगाद्वारे खऱ्या अर्थानं माझ्या आंबेचं वर्णन करतात, माझ्या जगदंबेचं वर्णन करतात, माझ्या तुकाई मातेचं खऱ्या अर्थानं वर्णन करतात, त्या नाथ बाबांचा अधिकार किती मोठा आहे हो. 12 वर्ष केशव म्हणून, 12 वर्ष माधव म्हणून, 12 वर्ष श्रीखंड म्हणून, 36 वर्ष ज्या भगवंताने माझ्या नाथ बाबांच्या घरी खऱ्या अर्थानं कावडीनं काय पाहिलं?
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी
एका आवडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे.
ए अनन्य भक्ती भावे,
अनन्य भक्ती भावे निळावंती त्याचे पाये, निळावंती त्याचे पाये.
ओ बाळू आरती स्वामी एकनाथा,
ओ बाळू आरती स्वामी एकनाथा.
अनन्य भक्ती भावे,
अनन्य भक्ती भावे निळावंती त्याचे पाये, निळावंती त्याचे पाये.
ओ बाळू आरती स्वामी एकनाथा,
ओ बाळू आरती स्वामी एकनाथा.
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे निळावंती त्याचे पाये.
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, ज्या घरी चक्रपाणी वाहे. अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे निळावंती त्याचे पाये.
पाये पाये पाये. काय 12 वर्ष केशव म्हणून, 12 वर्ष माधव म्हणून, 12 वर्ष श्रीखंड्या म्हणून ज्या नाथबाबांच्या घरी माझ्या भगवंतानं कावडीनं काय वाहिलं? पाणी वाहिलं. मग ज्यांच्या घरी भगवंतानं कावडीनं पाणी व्हावं एवढा मोठा अधिकार कोणाचा आहे? माझ्या नाथ महाराजांचा आहे. आणि ते एकनाथ महाराज या अभंगाद्वारे खऱ्या अर्थानं कोणाचं वर्णन करतात? महिला मंडळ देवीचं वर्णन करतात, अंबेचं वर्णन करतात, जगदंबेचं वर्णन करतात. मग काही जण म्हणतील महाराज आता जिकडं पाहावं तिकडं देवीचे खऱ्या अर्थानं मंदिर आहे. बरं देवी काही एक नाही, सप्तशृंगी माता, तुकाई माता, तुळजा भवानी, अंबिका, रेणुका, चंडिका, कांत्यायनी, जोगेश्वरी, देवीचे अनेक अवतार आहेत. येडूआई आहे, यल्लम्मा आहे, आहे का नाही? अनेक देवीचे अवतार आहे. मग महाराज आतापर्यंत जेवढे अवतार झाले तेवढे खऱ्या अर्थानं कुणाचे झाले? पुरुष देवाचे झाले. झाले का नाही? कुणाचे झाले? पुरुष देवाचे झाले. कधी रामाच्या रूपानं आला, कधी कृष्णाच्या रूपानं आला, कधी बटूच्या रूपानं आला, कधी वामनाच्या रूपानं आला, कधी नृसिंहाच्या रूपानं आला. आनंदाव तार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. आजपर्यंत महिला मंडळ माझ्या भगवंताने अनेक अवतार घेतले, पण या देवाला स्त्री रूपामध्ये येण्याची गरज का पडली? या देवीला स्त्री रूपामध्ये का यावं लागलं? आतापर्यंत जेवढे अवतार झाले तेवढे पुरुष देवाचे झाले. मग देवीला स्त्रीच्या रूपामध्ये खऱ्या अर्थानं येण्याची गरज का पडली? का पडली? याला कारण आहे का पूर्वीच्या काळी खऱ्या अर्थानं राक्षसांचं काय वाढलं होतं? साम्राज्य वाढलं होतं. आताच्या काळात हे राक्षस आहेत का हो? अहो आताच्या काळात राक्षस आहेत का? आहे? अरे वा, तुम्हाला समजलं. आताच्या काळात हे राक्षस आहेत जे बलात्कार करतात, जे अन्याय करतात, जे अत्याचार करतात, आहे का नाही? जे कधी चांगले वागत नाही, घरच्यांनाही त्रास आणि दारच्यांनाही खऱ्या अर्थानं ज्यांचा त्रास आहे, जे बलात्कार, अन्याय, अत्याचार करतात त्यांना माणसं म्हणता येईल का हो? आ त्यांना काय म्हणावं लागेल? राक्षसच म्हणावं लागेल ना. बहिणाबाई सुद्धा म्हणतात, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस. अरे बाबा, अरे मानसा मानसा तुझी नियत बेकार, अरे मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्या परिसबर गोठ्यातलं जनावर, गोठ्यातलं जनावर, गोठ्यातलं जनावर. कधी कधी असं वाटतं की माणसापेक्षा जनावर परवडली बाबा, पण माणूस काही परवडत नाही. कारण या जगामध्ये हाताची पाची बोटं सारखे नाही. कोण सज्जन आहे, कोण साधू आहे, कोण संत आहे, कोण एकमेकाला मदत करणार आहे, तर कोण एकमेकाचं वाटोळं सुद्धा करणारी मंडळी खऱ्या अर्थाने या जगात आहे. कुणाला वाटतं माझं चांगलं झालं पाहिजे, काहींना वाटतं अख्ख्या जगाचं कल्याण झालं पाहिजे, आणि काही काहींना वाटतं जेवढं सगळं मिळावं तेवढं खऱ्या अर्थानं कुणाला मिळालं पाहिजे, मलाच मिळालं पाहिजे. हे ते कोर स्वभावाची माणसं या जगामध्ये, या विश्वामध्ये खऱ्या अर्थानं फार आहेत. म्हणजे बलात्कार करतात, जे अन्याय करतात, जे अत्याचार करतात, जे वाईट मार्गाने वागतात, त्यांना सुद्धा काय म्हणतात, राक्षसच म्हणतात. आणि अशा राक्षसांचा नायनाट करण्यासाठी, अशा राक्षसांचा नायनाट करण्यासाठी माझ्या अंबेला, माझ्या जगदंबेला, माझ्या भवानीला खऱ्या अर्थानं काय घ्यावा लागतो, काय घ्यावा लागतो, अवतार घ्यावा लागतो. कारण महिला मंडळ, ही अंबा, ही जगदंबा, ही देवी, ही भवानी, ही तुकाई माता खऱ्या अर्थानं कशासाठी आली हो? राक्षसांचा नाश करण्यासाठी आली. मग तुम्ही म्हणाल देवी राक्षसांचा नाश करण्यासाठी आली, कशी आली, कशी आली राक्षसांचा नाश करण्यासाठी? कुणासाठी दुर्गा माता आली, कुणासाठी तुकाई माता आली? ही जी माता आहे ना, ही खऱ्या अर्थानं महिला मंडळ जी आली ती खऱ्या अर्थानं राक्षसांसाठीच आली. ऐका नाही, मी तुम्हाला सांगते ऐका. पूर्वीच्या काळी दोन राक्षस होते, एकाचं नाव रंभ आणि एकाचं नाव कदंब. आता दृष्टांताकडे बारकाईने काय ठेवायचं लक्ष, कारण तुम्हाला मी काय विचारणार प्रश्न. हा, एक रंभ आणि एक कदंब, दोघे सख्खे भाऊ, दोघेही राक्षस होते. रंभानं कदंबानं ठरवलं तर या जगावर, या विश्वावर विजय मिळवायचा असेल तर आपल्याला भगवंताची तपश्चर्या करावी लागेल. म्हणून रंभानं तपश्चर्या करायला सुरुवात केली. रंभा बसला झाडावर आणि कदंब बसला पाण्यावर. कशावर बसला? यानं पाण्यावर तपश्चर्या सुरू केली आणि रंभानं कुठं सुरू केली? झाडावर सुरू केली. पण कदंबानं ज्या वेळेला तपश्चर्या झाडावर खऱ्या अर्थानं सुरू केली, सुरू झाली तपश्चर्या, पण इंद्राला भीती वाटली. इंद्राला वाटलं यानं जर तपश्चर्या केली आणि याला जर भगवंत प्रसन्न झाले तर माझ्या पदाचं काही खरं नाही, माझं इंद्रपद जाणार. आजही आपल्याला पदाची काय वाटते, वाटते की नाही? वाटतेच. जवळजवळ आलं की आपल्यालाही काही वाटते, भीती वाटते का आता माझं पद राहत नाही का काय, जातंय का काय, जातंय का काय, ऐक नाही. तसं त्या काळामध्ये सुद्धा इंद्राला सुद्धा काय वाटली, काय वाटली? भीती वाटली. काय म्हणतो इंद्र का जर या कदंबानं पाण्यावर बसून तपश्चर्या केली तर याचं साम्राज्य वाढेल, माझं इंद्रपद खाली होईल आणि माझ्या जागेवर कदंबाला. दोघेही जण रंभ आणि ती म्हैस अरण्यामध्ये फिरायला गेलेले असताना समोरून एक टोनगा आला. त्या टोनग्यानं कोणाला पाहिलं? म्हशीला पाहिलं. म्हशीला पाहिल्याबरोबर तो टोनगा तिच्यावर भाळला आणि तिच्यावर भाळल्याबरोबर तो टोनगा कोणाच्या मागं पळायला लागला?
त्या म्हशीच्या मागं पळायला लागला, पण त्या म्हशीच्या पोटामध्ये गर्भ होता. ती थकली होती, ती दमली होती, जीवाच्या आकांतानं पळत होती. तिचा पती नवरा, त्याचं नाव रंभ. रंभानं पाहिलं का म्हशीच्या मागं कोण लागलाय? टोनगा लागलाय. हा गेला आणि यानं टोनग्याबरोबर युद्ध करायला सुरुवात केली. पण टोनगा असा होता की त्यानं त्या रंभाला मारून टाकलं. आता रंभा गेल्यानंतर ती म्हैस सुद्धा बिचारी थकून थकून दमली आणि दमून दमून तिनं आपला जीव सोडला, प्राण सोडला. पण त्या वेळेला तिचे दिवस भरलेले होते. म्हशीच्या पोटी आणि रंभाच्या पोटी आणि म्हशीच्या पोटी कोण जन्माला आला? आता तुम्हाला लिंक लागेल इथून पुढं. कोण जन्माला आला? महिषासूर जन्माला आला. याच्या मागचं माहित नाही, याच्या पुढचं तुम्हाला माहित असतं. कोण जन्माला आला? महिषासूर जन्माला आला. मग ज्या वेळेला महिषासूर जन्माला आला त्यावेळेला यानं सगळीकडे अनिती, अन्याय, अत्याचार जिकडे तिकडे माजवला. ऋषी मुनींचे यज्ञ मोडले, कीर्तन उधळली, आहे का नाही? आता कीर्तन उधळायला ज्या वेळेला हा लागला, पण यानं अगोदर काय केलं? याची आई गेली आणि याचे बाप गेले. मग तो भगवान विष्णूला म्हटला, भगवंता, ए बाबा, माझ्यावर अन्याय झाला, माझी आई सुद्धा गेली, माझा बाप सुद्धा गेला, आता या जगामध्ये मी एकटा पडलो, आता मला या जगामध्ये कुणी राहिलं नाही. असं म्हटल्यानंतर मला कुणी मारील, माझं कुणी काय करील, भगवंता मला कुणाही पासून मरण नको, असं काहीतरी करा. देव म्हटले, बाबा मी तुझं मरण काही चुकू शकत नाही. तू किती म्हटला का माझं मरण चुकवा आणि मला कोणाच्या हातून मरण नको, बाबा मी तुझं मरण चुकू शकत नाही, दुसरं काहीतरी माग. त्यावेळेला महिषासूर हुशार होता. महिषासूर म्हटला की माझी एक इच्छा आहे भगवंता. काय? मला कुठल्याही नराच्या हातून मरण येता कामा नाही, मला कुठल्याही माणसाच्या हातून मरण येता कामा नाही. आता कुणाही माणसाच्या हातून मरण येता कामा नाही का? कारण एखादी अशी दैदिप्यमान स्त्रीच नव्हती का जी महिषासुराबरोबर काय करेल, युद्ध करेल. पण देव बाकी मला हरू शकतात, म्हणून त्यानं वर मागून घेतला की कुठल्याही नराबरोबर, कुठल्याही नरापासून मला धोका नसावा, कुठल्याही नरापासून मला मरण येता कामा नाहीये. आणि असं म्हटल्यानंतर भगवंतांनी त्याला काय दिला? आशीर्वाद दिला, तथास्तु, तू म्हटला त्याप्रमाणे होईल. मग हा महिषासूर उन्मत्त झाला. याला राज्यामध्ये, याला जगामध्ये, याला या विश्वामध्ये कुणाची काय राहिली नाही, भीती राहिली नाही. आणि ज्या वेळेला त्याला कुणाची भीती राहिली नाही, ऋषी मुनींच्या यज्ञ मोडले, कीर्तन उधळली, ऐका नाही, सगळं अन्याय अत्याचार करायला लागला. त्यावेळेला सगळे देव भगवान विष्णूला म्हणू लागले का भगवान विष्णू, या राक्षसानं फार उच्छाद मांडलाय, याचा काहीतरी निपात झाला पाहिजे. भगवान विष्णू म्हटले, याला मीच आता आशीर्वाद दिलाय का याला कुठल्याही नराच्या हातून मरण येणार नाही. आता करायचं काय? एवढा उच्छाद मांडला महिषासुरानं, एवढा उच्छाद मांडला महिषासुरानं, म्हणून भगवान विष्णूने विचार केला का आता मलाच काहीतरी काय करावं लागेल. आणि म्हणून स्वतः भगवान विष्णूना त्या महिषासुराला मारण्यासाठी, त्या महिषासुराचा नायनाट करण्यासाठी माझे भगवान विष्णू स्वतः कोण झाले हो? अनादि निर्गुण प्रगटली भवानी रे.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दनाला गोने,
महिषासुर मर्दनाला गोणी,
त्रिविध तापाची करावया जाणणी.
विविध कामाची करावया जाणणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
द्वैत सारोनी माळ मी घालीना,
द्वैत सारोने माळ मी घालीन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईना.
बोधाचा झेंडा मी घेईन.
भेदरहित वारीसी जाईना,
रहित वारिसे जाईन,
भेदरहित वारीसी जाईना.
रहित वारिसे जाईन.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
राहिला पाहिजे, उभा राहिला पाहिजे म्हणून सांगितलंय. त्यासाठी खऱ्या अर्थाने ही आरती कोणासाठी लिहिली? महिषासूर मर्दिनी. महिषासुराला तिनं मारलं म्हणून तिला काय म्हणतात? महिषासूर मर्दिनी. म्हणून महिला मंडळ ही अंबाली, ही जगदंबाली राक्षसांचा नाश करण्यासाठी. म्हणून हे अंबे, ही जगदंबे, ही देवी, तू राक्षसांचा नाश करण्यासाठी आलीस ना बाई, म्हणून आम्ही तुझ्या नावाचा काय घालणार? गोंधळ घालणार. आम्ही तुझ्या नावाचं काय करणार? भजन करणार. आम्ही तुझ्या नावाचं काय करणार? चिंतन करणार. आम्ही तुझ्या नावाचं काय करणार? नामस्मरण करणार. पण काही लोकांना किती सांगितलं देवाचं भजन करा, देवाचं भजन करा, देवाचं भजन करा, पण ऐकत अरे वा नाही, ऐकतच नाही. तुकोबाराया म्हणतात किती सांगू तरी हा ना ऐकती भटकीचे आणि पुढे शेंदळीचे रडतील. आता किती सांगावं, लोक काही ऐकायला तयार नाही, कारण प्रत्येकाचा स्वभाव कसा आहे? वेगळा. कुत्र्याची शेपटी वाकडी ती अरे वा वाकडीच. काही ना किती सरळ करायचा प्रयत्न केला तरी ते जीवनामध्ये काही सरळ होत नाही, कारण प्रत्येकाचा स्वभाव हा कसा आहे, कसा आहे? प्रत्येकाचा स्वभाव हा बाबा हो वेगळा आहे. म्हणून हे जीवन जगत असताना माणसानं कुठेतरी सुधारलं पाहिजे, भगवंताचं भजन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. पण काही ना किती सांगितलं तरी लोक ऐकत नाही आणि ऐकायला सुद्धा तयार नाही. अशीच एक महिला होती, महिला मंडळ तुमच्यासारखी. तिनं आपल्या घरी काय ठेवली? सत्यनारायणाची पूजा ठेवली. बरं, सत्यनारायणाची पूजा ठेवल्यानंतर पूजेनं तिनं सगळ्या गावाला आमंत्रण दिलं. ज्या वेळेला आमंत्रण दिलं, पूजेचा स्वयंपाक झाला, पूजेची तयारी झाली, ब्राह्मण बुवा आले. ब्राह्मण बुवा म्हणतात चला लक्ष्मी नारायणाचा जोडा पूजेला बसा. ती म्हणते हो माझे नारायण इथे नाही. म्हणे तुमचे नारायण कुठे? म्हणे माझे नारायण परदेशामध्ये नोकरी करतात, मी राहायला गावाला आहे. आणि मग पूजा कुणाची? म्हणे माझी. म्हणे ओ ताई, पूजेला बसवायचं असेल तर एकटीला बसून चालत नाही. म्हणे मग लक्ष्मी नारायणाचा काय लागतो? जोडा लागतो. मग तुमचे नारायण जर नसतील तर तुम्हाला पूजेला बसता येणार नाही, दुसरं कोणतं तरी जोडपं काय बसवा, पूजेला बसवा. ती म्हटली जमणार नाही बाई, एवढा खर्च केला पूजेचा, तुम्हाला दक्षिणा दिली आहे का नाही, एवढा खर्च केला, एवढा मोठा स्वयंपाक केला, अख्खा गावाला जेवण घातलं आणि दुसऱ्यांना कशी काय मी पूजेला बसवेल? पूजेला बसेल ना महाराज तर मीच बसल पूजेला, अजिबात कुणाला बसू देणार नाही. ब्राह्मण बुवा म्हटले ताई असं जमत नाही, नारायण नसेल तर लक्ष्मीला बसता येत नाही. ती म्हणते महाराज असं काय करता, काहीतरी उपाय असेल ना, पहा ना काय उपाय. ती म्हणते का हो, जर आमचं महिला मंडळ नसलं ऐका नाही, पत्नी जर नसेल आणि एकटा पुरुष जर पूजेला बसला तर तो कसा बसतो? अरे वा चांगलेच हुशार आहे. कसं बसतात? खिशामध्ये सुपारी टाकून बसतात. म्हणे का हो महाराज, का हो ब्राह्मण बुवा, जर मग एखादी स्त्री जर पूजेला नसेल तर तिचा पती पूजा कसा करतो? खिशामध्ये सुपारी टाकून पूजा करतो ना. आता माझा नवरा खऱ्या अर्थाने या जगात म्हणजे या जगात आहे पण इथं हजर नाही, तो परदेशामध्ये आहे. मग अशी काहीतरी व्यवस्था असेल ना का नवरा नसल्यानंतर काहीतरी घेऊन पूजेला बसावं लागेल. ब्राह्मण म्हटले बाई अशी अजून काही सोय निघाली नाही, आणि निघाली असेल तर मला काही माहिती नाही. ती म्हटली असं कसं तुम्हाला माहिती नाही? जर पुरुष मंडळी सुपारी घेऊन बसू शकतात तर महिला मंडळ सुद्धा काहीतरी घेऊन पूजेला बसू शकतं. तुम्ही शास्त्र उचका, तुम्ही पुराण उचका, तुमचं बाण उचका, ग्रंथ शोधा, काय शोधायचं ते शोधा, पण मला पूजेला काय घेऊन बसायचं ते सांगा. ते ब्राह्मण बुवा फार कंटाळले होते, वैतागले होते, कारण ही बाई काही ऐकायला, कारण काही काही लोक किती सांगितलं तरी ऐकत अरे वा नाही, तशी ती सुद्धा ऐकत नव्हती. यांनी वैतागले, कंटाळले, एक ग्रंथ उचकला, ग्रंथ उचकल्यानंतर दोन चार पानं चाळले आणि दोन चार पानं चाळल्यानंतर हे म्हणतात ओ बाई अहो उपाय सापडला सापडला. म्हणे काय हो, पुरुष लोक जर खिशामध्ये सुपारी घेऊन बसतात तर मी काय घेऊन बसवू? ब्राह्मण बुवा म्हटले बटाटा घेऊन बसा. काय म्हटले? कारण ऐकतच नाही, सांगायचं म्हणून सांगून दिलं. म्हणे ते सुपारी घेऊन बसतात ना बाई, तू आता काय घेऊन बस, बटाटा घेऊन बस. विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि मग सरळ झाली का म्हटले ब्राह्मण बुवा काय काय सांगता हो, बटाटा घेऊन कुठं बसता येईल का? ब्राह्मण बुवा म्हटले मग मगापासून हेच सांगतोय मी, पूजेला काय पाहिजे? नारायणच पाहिजे, काहीतरी जोडपच कोणीतरी जोडपच बसावं लागेल. म्हणजे काही काही लोकांना किती सांगायचा प्रयत्न केला तरी सुद्धा लोक ऐकत नाही. पण तुम्हाला एक सांगेन, हे जीवन जगत असताना, या विश्वामध्ये प्रपंच करत असताना, संसार करत असताना प्रत्येकाला जीवनामध्ये काय लागतो? काय लागतं? धन लागतं. प्रत्येकाला जीवनामध्ये काय लागतो? पैसा लागतो. आणि आज सगळं जग कशाच्या मागे लागलं?
कशाच्या मागे लागलं? पैशाच्या मागे लागलं. प्रत्येक जण जो तो कमवतो कशासाठी? पैशासाठीच पळतो. कारण तुकोबाराय म्हणतात का या पैशासाठी लोक फार एकमेकाचे खून सुद्धा करायला मागे पुढे. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, धनासाठी देती प्राण, धनासाठी देती प्राण.
तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, धनासाठी देती प्राण, धना.